श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं यात्रेमध्ये सामील सेवा बजावणाऱ्या हलगीवादकांना पोशाख शिवण्यात आला.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं बहुजन समाज पार्टीचे गटनेते आनंददादा चंदनशिवे यांच्या संकल्पनेतून श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त अक्षता सोहळा आणि नंदीध्वज ज्यांच्या हलगीवाद्याच्या खणखणाटात मिरवणूक निघते अशा सर्व हलगीवादकांना पोशाख वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून IN Solapur news channel प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते पोशाखाचं वाटप करण्यात आलं. बसपा गटनेते आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, विजय बमगोंडे, अध्यक्ष अजय इंगळे, अभिजित कापुरे, संजय इंगळे, संदीप कापुरे, भीमा इंगळे, अमित बनसोडे, विशाल गाडे, विकी कांबळे, जयराज सांगे, बाबा गायकवाड, निखिल सोळंकी, कैलास अड्डाकुल, सोनू गायकवाड, सचिन विटकर, नितेश पिडगुलकर, चिंटू भंडारी, शुभम पालघंटी यांची यावेळी उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व हलगीवादक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी म्हणलं बहुतेक करून साहेब म्हणलं 20 ते 25 असतील, ते सर्व हलगेवाल्यांना तुम्ही बोलावून घ्या, आपण त्यांना ड्रेस प्रत्येकांना शिवू असं म्हणल्यानंतर मी सर्व लोकांना बोलावून घेऊन दादाकडे येऊन ह्या सर्व लोकांचे माप दिले आणि ह्या सर्व लोकांचे माप देऊन सगळ्या लोकांचे ड्रेस तयार झाले. आणि आत्तापर्यंत कुणीही हलगीवाद्य काम करणाऱ्या लोकांना ड्रेस वाटप केला नाही, शिवलेलं नाही. ही आमचे नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांनी केले. ही त्यांचे मी अत्यंत सोलापूरची शहर हलगीच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे. आणि आमचे नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांनी आम्हा प्रत्येकांना ड्रेस वाटपाचा कार्यक्रम केला, हे आम्ही सर्व त्यांचे लोक आभारी आहे.